नमस्कार शेतकरी मित्रांनो, एस पी Farming Engineer या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, याआधी आपण mahadbt पोर्टलवर सुरू असणाऱ्या बॅटरी ऑपरेटेड फवारणी पंप या घटकासाठी ऑनलाईन अर्ज कसा सादर करायचा हे बघितलेलं होतं. मित्रांनो, या घटकासाठी शंभर टक्के अनुदान आहे, त्यामुळे जास्तीत जास्त संख्येनं आपण अर्ज सादर करावा. पण जेव्हा आपण अर्ज सादर करतो तेव्हा mahadbt पोर्टलवरती आपल्याला बऱ्याच समस्या येत आहेत. तर जे नवीन शेतकरी आहेत, नवीन नोंदणी करू इच्छितात, त्या शेतकऱ्यांना रजिस्ट्रेशन करताना खूप समस्या येत आहेत. आधार ओ टी पी येत नाही किंवा ओ टी पी आला तर त्यांचं ऑथेंटिकेशन होत नाही. आणि दुसरा ऑप्शन जो असतो बायोमेट्रिकचा, तर बायोमेट्रिक डिव्हाइससुद्धा त्या ठिकाणी डिटेक्ट होत नाही. त्यामुळे बरेच शेतकरी या योजनेपासून वंचित राहण्याची शक्यता होती. त्यामुळे शासनानं जो आहे तो हा जो ऑनलाईन अर्ज सादर करण्याचा कालावधी आहे तो वाढवलेला आहे. आणि जी नवीन डेट आहे ती नवीन डेट मित्रांनो चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस आहे. आधी ही तारीख सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस होती. तर मित्रांनो बघा, त्याबद्दलचाच हा एक छोटासा अपडेट आहे. जो कापूस किंवा सोयाबीन अंतर्गत बॅटरी ऑपरेटेड स्प्रे पंप कापूस पीक किंवा सोयाबीन पीक करता ऑनलाईन अर्ज करण्याची मुदतवाढ ही चौदा आठ दोन हजार चोवीस पर्यंत वाढवण्यात येत आहे. त्यामुळे मित्रांनो घाई करण्याची गरज नाही आणि गोंधळून जाण्याची पण गरज नाही, पण या शेवटच्या तारखेची वाट न पाहता आपल्याला आपला अर्ज सादर करायचा आहे. मित्रांनो, अर्ज सादर करत असताना आपल्याला काही गोष्टी लक्षात घ्यायच्या आहेत, जसं की शंभर टक्के अनुदान जर पाहिजे असेल तर आपल्याला बॅटरी ऑपरेटेड फवारणी पंप या घटकासाठी अर्ज सादर करायचा आहे. पण याची निवड जी आहे ती लॉटरी पद्धतीने होणार आहे, त्यामुळे किती शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे याबद्दलची अजूनही स्पष्टता नाही आहे. आणि लॉटरी पद्धत आहे त्यामुळे कोणाचं सिलेक्शन कसं होईल सांगता येणार नाही. तर मित्रांनो, या व्यतिरिक्त जर तुम्हाला बाकी जे फवारणी पंप आहेत, नॅपसॅक पॉवर स्प्रेअर, तर याचे वेगवेगळे प्रकार आहेत, याबद्दलची माहिती आपण या चॅनलच्या माध्यमातून mahadbt Playlist मध्ये जो व्हिडिओ आपण ॲड केलेला आहे तर त्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे, तर तो व्हिडिओ आपल्याला बघायचा आहे. आणि त्यावरती सुद्धा पन्नास टक्क्यापर्यंत सबसिडी म्हणजे जास्तीत जास्त दहा हजारपर्यंत सबसिडी आपण घेऊ शकतो. तर अर्ज सादर कसा करायचा याचा पण आपण व्हिडिओ टाकलेला आहे. तर मित्रांनो, या संबंधी या योजनेसंबंधी किंवा mahadbt पोर्टलवरती येणाऱ्या इश्यू संबंधी जर तुम्हाला काही अडचणी असतील तर कृपया कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. मी जवळपास प्रत्येक कमेंटचं उत्तर देण्याचा प्रयत्न करतो.